आवळ्याचा मुरब्बा. तर पाहूया, हे पहा आवळे आणि साखर. मी 2 किलो आवळे घेतले होते आणि आता 2 किलो साखर. तर पहा किती सुंदर.
समोर दाखवते. हे आमच्या मम्मी पप्पाचं बेडरूम आहे. आणि हे बघ, आणि इथे TV आहे, हे आरसा आहे, हे कपाट आहे.
ठीक है, ये देखो हमारी शौर्या अच्छी खेल रही है ना. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि ही ऐश्वर्या.
आणि मी ऐश्वर्या.
आणि आज करणार आहेत आवळ्याचा मुरब्बा. तर पाहूया, हे पहा आवळे आणि साखर. मी 2 किलो आवळे घेतले होते आणि आता 2 किलो साखर. तर आवळा मुरब्बा कसा करतोय आणि शौर्या मम्मीची मदत करायली है ना शौर्या?
साखर मी टाकणार.
तर आवळे टाकून घेतले कढईमध्ये.
मम्मी, एक आवड मला दे.
बर,
साहित्य ठीक आहे.
आणि तेवढीच साखर पण टाकायची.
मस्त छानपैकी ह्या पाकळ्या कशा झाल्या हे तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर या पाकळ्या कशा करायच्या आवळ्याच्या, तर एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं, त्याच्यावर चाळणी ठेवली, म्हणजे आपण पोहे वगैरे चाळतोत ना तशी चाळणी ठेवली, खाली पातेल्यात पाणी टाकलं आणि त्या चाळणीवर आवळे टाकले आणि ते मस्तपैकी 20 मिनिटं वाफाळू दिले. वरून एक प्लेट झाकली आणि प्लेटवर दगड किंवा काही पण जड वस्तू ठेवायची, म्हणजे त्यातून हवा बाहेर येऊ नये. आणि मस्त छान असे ते फुगतात आणि आवळे, आणि मस्त त्याला टच जरी केलं तर त्याच्या पाकळ्या व्यवस्थित निघून जातात. आणि पाकळ्या झाल्या की जर आवळे तुमचे 1 किलो असतील तर 1 किलो साखर घ्या, आवळे 2 किलो असतील तर 2 किलो साखर घ्या. आणि मस्त छान त्याच्या आटोळ्या वगैरे काढून टाकायच्या, कारण की मोठाले जर आवळे जर ठेवले आपण तर तेवढे कोणाला खायला आवडत नाही तर, आणि लहान मुलं पण खाणार असतात घरात आवळा मुरब्बा, तर ते तोंडात पण जात नाही आणि त्याची आटोळी वगैरे राहते. तर ह्या मस्त छान पाकळ्या करून घेतल्या मी आणि दुसरं काहीच लागणार नाही आणि तेवढीच त्याला साखर टाकायची आणि छान गरम म्हणजे असं छान त्याचा पाक होऊ द्यायचा. आणि बघूया, नाही नाही म्हटलं तरी 10 ते 15 मिनिटं ते छान पाक करायचा. आणि खूप छान म्हणजे एकसारखं त्याला हलवत राहिल्याच्या नंतर जसा जसा त्याचा आपला म्हणतात ना ब्राऊन कलर होईल तोपर्यंत 15 ते 20 मिनिटे त्याचा पाक छान होऊ द्यायचा, कारण की पाक जर घट्ट झाला तरी पण तुमचा जास्त दिवस आवळा मुरब्बा टिकत नाही आणि पातळ झाला तरी पण टिकत नाही. तर त्याच्यामुळं पाक हा परफेक्ट झाला पाहिजे त्या साखरेचा, तरच आवळा मुरब्बा 1 वर्षापर्यंत खूप छान टिकतो. आणि आवळा मुरब्बा शेवटी पहा कसा झालेला आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि आता याच्यानंतरचा ब्लॉग ही शौर्या करणार आहे आणि आज शौर्या तिच्या मनाने हा छोटासा ब्लॉग केलेला आहे तिने, तर तिच्या शब्दामध्ये नक्कीच तुम्हाला पण आवडेल. मला माहिती नव्हता तिने हा ब्लॉग केलेला समोरचा, पण तिचा ब्लॉग पाहून मला हसायला आलं आणि त्याच्यामुळं मी म्हटलं हा ब्लॉग तिचा तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवाय.
त्याच्या खाली ड्रावर्स आहे आणि हे आमचं टेबल आहे आणि ही आमची TV आहे. हे आमचं रीडिंग टेबल आहे आणि हे आमचं दरवाजा आहे आणि ही पायऱ्यावरी जायची. इथं दोन कपाट आहे आणि ही आमची रूम आहे. हे आमचं कोट आहे. हे आमच्या सोनी मामीचं कोट आहे आणि हे आमचं आहे ड्रेसिंग टेबल आणि हे सोनी मामीचं कोट, हे कपाट आणि हे आमचं रीडिंग टेबल आणि हे दीदीचं ड्रावर आहे. थांबा खोलून दाखव. तर बघा याच्यामध्ये काय सामान आहे. आता समोर दाखवते. हे आमच्या मम्मी पप्पाचं बेडरूम आहे आणि हे बघ, आणि इथे TV आहे, हे आरसा आहे, हे कपाट आहे आणि हे इथं बघा डबल सांगते, इथं बी एक आरसा आहे समोर. आणि हे आमचं बेसिंग आहे, इथं आमची ब्रश आहे, इथं एक कपाट आहे आणि इथं आरसा आहे आणि तिथं पप्पाचे सामान आहे आमच्या. आणि चला वरचं दाखवते. वरी छत आहे आमचं आणि आता आम्ही इथं जाऊ शकत नाही, वरी वाकडं असेल आणि आमचं वरचं छत आहे, त्याला दाखवते तुम्हाला.
हे बघा, इथं आम्ही आमचे सामान ठेवतो. आणि इथं आमचे ते पायऱ्या. तर आता खाली भेटतो तुम्हाला. आणि हे आमचं वरचं कपाट आहे.
काय झालं?
काय नाही.
आणि हे आमचं झालंय आवळा मुरब्बा.
आणि हे आमचं व्हायला आवरा
मुरब्बा.
तिला आवळा मुरब्बा म्हणताच येत नव्हतं, मला खूप हसायला आलं. तिला तिला म्हणलं आवळा मुरब्बा, ती नुसती आवळा म्हणली, मुरब्बा म्हणताच येईना. करायली नुसतं. <laughs> खरंच म्हणजे आणि शौर्याने हा ब्लॉग बनवला, तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे तिच्या तिच्या शब्दामध्ये तिने घर दाखवलं, फ्रीज दाखवलं, म्हणजे पूर्ण दाखवत होती आणि मला हसायला येत होतं. म्हणलं ही नेमकं <coughs> करायली तरी काय. त्याच्यानंतर मी भांडे वगैरे लावत बसले, कारण की इकडं मुरब्बा होत होता, त्याला 10 ते 20 मिनटं, कारण की <coughs> दुपारच्या ब्रेकमध्ये मी जेव्हा जेवायला आलते तेव्हा ते आवळा मुरब्बा केला. सकाळी ते वाफळून घेतले होते आणि त्याच्या पाकळ्या वगैरे करून ठेवल्या होत्या आणि दुपारच्या ज्या ब्रेकमध्ये जेवायच्या टायमिंगमध्ये मी आवळा मुरब्बा केला. आणि शौर्याचं कौतुक करावं तसं कमीच आहे म्हणल्यावर पूर्ण ती दाखवत होती, हे ते आमचे वॉटर फिल्टर आहे म्हणे, यातून आम्ही पाणी पितो. म्हणजे तिचं पूर्ण कौतुक करावं असं आहे म्हणल्यावर छोटा ब्लॉगर आमच्या घरात निर्माण व्हायला आहे <laughs> असंच म्हणावं लागेल. आणि खरंच मला पण खूप कौतुक वाटलं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. शौर्याने आज ब्लॉग बनवलाय आणि कसा वाटला? मला तर खूप हसायला आलं. आणि त्याच्यानंतर इकडं आपला आवळा मुरब्बा तयारच होते. पाहूया शेवटपर्यंत कसा होते आणि टेस्ट. आणि मी सांगते ना तुम्हाला, 1 वर्ष ते आवळा मुरब्ब्याला काहीही होणार नाही. जसा म्हणजे आपण तयार केलेला आहे त्याचप्रमाणे ते आवळा मुरब्बा खूप सुंदर आणि चवीला चांगलं, केसासाठी खूप चांगला.
केस खूप वाढतात आवळ्याचं ज्यूस किंवा आवळा मुरब्बा काही जरी खाल्लं तर त्याच्यामुळं नक्कीच आवळा मुरब्बा तयार करून ठेवा तुमच्या लेकरांसाठी, तुमच्यासाठी. विशेष गृहिणी स्वतःकडे लक्ष देत नाहीत, असं तर काही तुमचं खाणं वगैरे होत नाही, तर जसं म्हणतं तसं आवळा मुरब्बा करायचा. आणि समोर पाहू शकता तुम्ही मस्त हे हो का आता होत आलेला आहे, पण अजून काही हे नाही. आता फक्त साखरेचं पाणी झालं आणि पाणी बिलकुल दुसरं काहीच टाकायचं नाही, फक्त साखर आणि मुरब्बा तेवढंच. आणि हे असं म्हणजे 10 मिनिटात असं होतं आणि अजून 10 ते 15 मिनिटामध्ये बघूया कसा अजून होते आवळा मुरब्बा. आणि त्याच्यानंतर हे आमचा ब्लॉगर बघा मस्त सायकल खेळायला आहे आणि पुन्हा म्हणत होतं मम्मी कसं वाटतंय मी सायकल, आणि तिला सायकल यायली त्याच्यामध्येच खुश आहे बघा, मला सायकल यायली, मी खेळू शकते सायकल. आणि थोडासा वेळ, कारण की तिला सुट्टी होती ना क्रिसमस डेची काल, त्याच्यामुळं ती घरीच होती. आणि घरी असल्यामुळं मॅडमनी मी इकडं आवळा मुरब्बा करेपर्यंत तेवढा ब्लॉग बनवून ठेवलेला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.
खूप वेळ झालं, नाही नाही म्हणलं तर या अर्धा पाऊण तास झाला आणि आपलं छानपैकी आता आवळा मुरब्बा तयार झालेला आहे. आणि हे पहा असा दिसतोय
आवळा मुरब्बा.
आणि हा खाणार आहे आता मम्मी.
मी खाणार आहे, मी खाणार आहे.
खाणार आहे का? ओके. आमची शौर्या किती वेळ झालं म्हणती खूप कधी कधी तयार होतो ग मम्मी आणि कधी मला खायला भेटतो. आणि शौर्याला टेस्ट कशी लागते त्याची आवळा मुरब्ब्याची?
छान छान.
नक्की?
हा नक्की.
चला तर मग तुम्ही पण तुमच्या घरी बनवा आणि मस्त आवळा मुरब्बा खा.
दुपारीच झालता आणि रात्री घरी हे मी थंड होण्यासाठी ठेवलं तसंच, आणि रात्री जेव्हा घरी आले तेव्हा ते भरणीमध्ये भरून ठेवला. हे पहा किती छान, म्हणजे मार्केटमधल्या आवळा मुरब्ब्यापेक्षा एकदम छान आवळा मुरब्बा घरचे घरी बनवला. तुम्हाला कसा वाटला मुरब्बा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी जशी सांगितली तुम्हाला रेसिपी तसा आवळा मुरब्बा तुमच्या घरी बनवा, तुमच्या मुलांना खाऊ घाला. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.